नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना कोणत्या समस्येला खूप वेळा सामोरे जावे लागत असेल तर ती समस्या आहे शेत रस्त्या संदर्भातली. मित्रांनो, शेत रस्त्यावरील अतिक्रमण, वादविवाद हा विषय कायम बहुतांश शेतकऱ्यांना डोकेदुखीचा ठरलेला आहे. मित्रांनो, आता अशातच महाराष्ट्र राज्याचे नवीन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आता शेतरस्त्याबाबत ठोस निर्णय घेऊन तात्काळ अंमलबजावणीचे आदेश सुद्धा दिले आहे. काय आहे माहिती, पाहूयात सविस्तर.
तर मित्रांनो, 6 फेब्रुवारी 2025 रोजी मंत्रालयामध्ये रस्त्यासंदर्भामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये जे निर्णय झाले ते या ठिकाणी आता आपण पाहूयात. तर सर्वप्रथम बघा, शिवपानंद व शेत रस्त्याची कामे दर्जेदार करण्याबाबत निर्देश महसूल मंत्र्यांकडून देण्यात आलेले आहे. त्यानंतर ग्रामस्तरीय शेतरस्ता समिती सुद्धा स्थापन करण्यात येणार आहे, याबाबत सुद्धा निर्देश हे देण्यात आलेले आहे. त्यानंतर पानंद रस्त्याची प्रलंबित प्रकरणे जी आहेत ती प्रकरणे महिनाभरात निकाली काढण्यासंदर्भात निर्देश हे देण्यात आलेले आहे. त्यानंतर मोजणीसह पोलीस संरक्षणासाठीची जी फी आधी आकारण्यात येत होती ती यापुढे बंद करण्यात येणार आहे. आता याबाबत सविस्तर माहिती पाहूयात. राज्यातील सर्व शिवपानंद आणि शेतरस्त्याची हद्द निश्चित करून त्यांची कामे दर्जेदाररित्या पूर्ण करावी अशी सूचना देत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर महसूल प्रशासनामार्फत फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे स्पष्ट आदेश दिले आहेत. म्हणजे काय मित्रांनो, तर ज्या शेतरस्त्यांवरती अतिक्रमण करण्यात आलेलं आहे त्या अतिक्रमणधारकांवरती आता महसूल प्रशासनामार्फत फौजदारी गुन्हे दाखल करावे याबाबत आदेश हे महसूल मंत्र्यांनी दिलेले आहे. तसेच शेतरस्त्यांची जी हद्द आहे ती सुद्धा निश्चित करण्याबाबत या ठिकाणी सूचना या देण्यात आलेल्या आहे. जे शेतरस्ते बंद असतील त्यांना आता या ठिकाणी खुले करण्याबाबत सुद्धा निर्देश महसूल मंत्र्यांकडून देण्यात आलेले आहे. शिवपानंद आणि शेतरस्ते समृद्ध करण्याबाबत पब्लिक डोमेनच्या माध्यमातून नागरिकांच्या सूचना मागविण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने महसूल मंत्री श्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली. जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे, नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे या बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. आता या बैठकीमध्ये कोणकोणते निर्णय घेण्यात आले याबाबत आणखी सविस्तर या ठिकाणी आपण पाहूया. तर मित्रांनो, आता रस्त्यासंदर्भामध्ये नागपूर पॅटर्न हा राबविला जाणार आहे. आता नागपूर पॅटर्न रस्त्याबाबतचा काय आहे ते या ठिकाणी पाहूया. तर महसूल मंत्री श्री बावनकुळे म्हणाले, नागपूर जिल्ह्यात प्रति किलोमीटर केवळ 8 ते 10 लाख रुपये खर्चामध्ये उत्कृष्ट पाणंद रस्ते बनविण्यात आले आहेत.
या कार्यपद्धतीचा सर्व जिल्ह्यांनी अभ्यास करून इतर जिल्ह्यामध्येही याप्रमाणे कारवाई करावी. तसेच ग्रामस्तरीय शेतरस्ता समिती स्थापन करून त्याचा अहवाल शासनास सादर करावा. रस्त्याचे काम दर्जेदार होईल याची दक्षता घ्यावी. पाणंद रस्त्याबाबत प्रलंबित असलेली प्रकरणे एका महिन्यात निकाली काढावीत असे निर्देश महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिले. त्यानंतर मित्रांनो, मोजणीसह पोलीस संरक्षणासाठीची फी बंद करणार. तर पाणंद रस्ते, शेतरस्ते, सार्वजनिक वहिवाटीच्या रस्त्याच्या मोजणी आणि पोलीस संरक्षणासाठी असलेली फी बंद करण्याचा विचार करण्यात येईल असे सांगून श्री बावनकुळे म्हणाले, अशा रस्त्याच्या नंबरिंगचे सर्वेक्षण करून नंबरिंग हटवणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई सुद्धा करण्यात येईल. रस्त्याच्या प्रकरणी तहसीलदारांच्या निर्णयावर उपविभागीय अधिकाऱ्याकडे अपील केल्यानंतर त्यांनीच अंतिम निकाल देण्याबाबत शासन सकारात्मक असल्याचे सांगून शेतरस्त्याचा उल्लेख झाल्याशिवाय वाटप पत्र मंजूर करण्यात येऊ नये यासाठीही शासन सकारात्मक असल्याचे सांगितले. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता पाणंद रस्ते, शेतरस्ते आणि सार्वजनिक वहिवाटीच्या संदर्भामध्ये महसूल विभागाकडून या ठिकाणी आता सकारात्मक अशी कार्यवाही ही करण्यात येत आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.